लोकसभा निवडणुकीची घोषणा कोणत्याही दिवशी होऊ शकते. अशात जागा वाटपासाठी महाविकास आघाडीच्या मॅरेथॉन बैठका होत आहेत. जागा वाटपावर शिक्कामोर्तब करण्यासाठी महाविकास आघाडीची मुंबईत आज महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीला वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनाही निमंत्रित करण्यात आलं आहे. त्यामुळं आज प्रकाश आंबेडकर या बैठकीला उपस्थित राहणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. याबाबत आज झालेल्या पत्रकार परिषदेत ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांना याबाबत प्रश्न विचारण्यात आला. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर अप्रत्यक्षपणे भाजपाला मदत करतात का असा आरोप केला जातो, यावर तुमचं काय मत आहे असा प्रश्न विचारला असता त्यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिली. प्रकाश आंबेडकरांचं पत्र आपण वाचायचं असतं, ते उत्तम वक्ते आहेत. बाबासाहेब आंबेडकर हे उत्तम लेखक होते, पत्रकार होते, उत्तम पत्रलेखक होते. त्यांचा वारसा प्रकाश आंबेडकर लिखाणामध्ये चालवत असतील तर त्यांचं स्वागत केलं पाहिजे असं संजय राऊत यांनी सांगितलं आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews, Mumbai.